नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. मनसेचा महायुतीला घरचा आहेर, मात्र साहेबांचा आदेश तंतोतंत पाळणार, वैभव खेडेकर यांची प्रतिक्रिया. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज दाखल, सलग तिसऱ्यांदा भरला अर्ज. दिवसाचं सरासरी तापमान जवळजवळ चाळीस अंशापर्यंत, लहान मुलांच्या शाळांना सुट्ट्या जाहीर करा, राज ठाकरे यांची मागणी. वेरळ खोपी मार्गावरील विविध समस्यांसाठी वेरळ ग्रामपंचायतच्या सरपंच आणि सदस्यांनी घेतली बांधकाम अधिकाऱ्यांची भेट. आणि I C S महाविद्यालयाचे प्राध्यापक सतीश कदम यांना मुंबई विद्यापीठाकडून पी एच डी पदवी प्राप्त. पाहुयात सविस्तर वृत्त. नुकत्याच झालेल्या पाडवा मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुन्हा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता आणि त्या अनुषंगाने खेड शहरातील चिखले हॉल येथे मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत वैभवजी खेडेकर यांनी साहेबांचा आदेश तंतोतंत पाळणार असल्याचं जाहीर करत असतानाच आपली नाराजी देखील व्यक्त केली आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी पक्षप्रमुख राज ठाकरे यांची भेट घेऊन आपल्या व्यथा मांडणार असल्याचं देखील त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलंय.
एक मात्र नक्की आहे की साहेबांचा आदेश या ठिकाणी तंतोतंत पाळला जाईल. परंतु ज्या उमेदवारांनी, म्हणजे जे आता जे उमेदवार आहेत तटकरे, यांनी कोणत्याही पद्धतीची गेल्या पाच वर्षामध्ये विकास कामं नगरपालिकेच्या माध्यमातून केली नाहीत. कुठला निधी हवा हवा आहे का अशा पद्धतीची इच्छा देखील या ठिकाणी व्यक्त केली नाही. सत्तेतला जो वाटा द्यायला पाहिजे त्या संदर्भातला वाटा देखील आमच्या दापोली नगरपंचायतीमध्ये नगरसेवक उभे करण्यासंदर्भातला असेल त्या ठिकाणी झालं नाही, किंवा ग्रामपंचायतीमध्ये कुठल्या पद्धतीच्या तशा त्यांच्या भूमिका झाल्या नाहीत. तर येणाऱ्या भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत, मग ती विधानसभा असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये असेल, या संदर्भातल्या सत्तेच्या वाट्यासंदर्भात आमच्या भूमिका तीव्र आहेत, त्या आम्ही राजसाहेबांसमोर मांडू.
आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलेलं आहे, त्यांच्या व्यवसायावर त्यांनी घरं आणलेली आहे, त्यांना एकही व्यवसायामध्ये कुठलं काम करू शकत नाही अशा पद्धतीच्या भूमिका आहेत, ही देखील आम्ही भूमिका मांडू. आणि आतापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांवरती केलेल्या खोट्या केसेस आहेत, या खोट्या केसेस कशा पद्धतीने मागे घेणार? म्हणजे आमच्यावरती ॲट्रॉसिटी चारशे वीस तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत, ते कशा पद्धतीने पाठी घेणार? माझ्यावरती अपात्रतेची जी, जी काय त्यांनी भूमिका घेतलेली आहे, खोट्या केसेस केलेल्या आहेत, त्या पद्धतीने कशा पद्धतीने मागे घेणार या संदर्भातील चर्चा देखील सन्माननीय आम्ही राजसाहेबांकडे करू. आमच्या गुहागर विधानसभेमधली परिस्थिती वेगळी आहे, तिथे देखील आमच्या सत्तेचा वाटा आहे. आमच्या दापोली तालुक्यातली वेगळी आहे, आमच्या मंडणगडमधली वेगळी आहे, चिपळूणमध्ये देखील त्याच पद्धतीची भूमिका आहे. सातत्याने झालेला अन्याय, सातत्याने आमची केलेली अवहेलना या संदर्भात आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या समोर ही व्यथा मांडू आणि त्यांनी दिलेला आदेश घेऊन आम्ही या ठिकाणी काम करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांच्याविषयी नाराजी व्यक्त करत घरचा आहेर दिल्याचं पाहायला मिळालंय. खेड शहरातील चिखले सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीनंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
विकास कामं नगरपालिकेच्या माध्यमातून केली नाहीत, कुठला निधी हवा हवा आहे का अशा पद्धतीची इच्छा देखील या ठिकाणी व्यक्त केली नाही. सत्तेतला जो वाटा द्यायला पाहिजे त्या संदर्भातला वाटा देखील आमच्या दापोली नगरपंचायतीमध्ये नगरसेवक उभे करण्यासंदर्भातला असेल त्या ठिकाणी झालं नाही, किंवा ग्रामपंचायतीमध्ये कुठल्या पद्धतीच्या तशा त्यांच्या भूमिका झाल्या नाहीत. तर येणाऱ्या भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत, मग ती विधानसभा असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये असेल, या संदर्भातल्या सत्तेच्या वाट्यासंदर्भात आमच्या भूमिका तीव्र आहेत, त्या आम्ही राजसाहेबांसमोर मांडू. आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलेलं आहे, त्यांच्या व्यवसायावर त्यांनी घरं आणलेली आहे, त्यांना एकही व्यवसायामध्ये कुठलं काम करू शकत नाही अशा पद्धतीच्या भूमिका आहेत.
सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी तिसऱ्यांदा आपला उमेदवारी अर्ज सादर केलाय. या प्रसंगी आमदार भास्कर जाधव, आमदार वैभव नाईक, आमदार राजन साळवी यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार विनायक राऊत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी रत्नागिरी शहरात भव्य मिरवणूक काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आणि पत्रकारांजवळ बोलताना आपला विजय निश्चित असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट सांगितलं. आता सर्वांच्या नजरा महायुतीच्या उमेदवाराकडे लागल्या आहेत.
गेले काही दिवस मुंबई, ठाणे, पालघर आणि संपूर्ण कोकण या भागात दिवसाचं सरासरी तापमान जवळपास चाळीस अंशापर्यंत जाऊन पोहोचलंय. अर्थात उर्वरित महाराष्ट्रात पण काही वेगळी स्थिती नाहीये, त्यामुळे उष्णतेची लाट आता जाहीर करण्यात आली आहे. अशा परिस्थितीमध्ये लहान मुलांच्या शाळांच्या उन्हाळी सुट्ट्या सुरू व्हायला अजून काही काळ असल्यामुळे त्यांना शाळेत जावं लागतंय आणि याबाबत जरी आचारसंहिता असली तरी सरकारने शाळांना आत्ताच उन्हाळी सुट्टी जाहीर करण्याचे निर्देश देण्याची तजवीज करायला हवी, असं मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक्सवरती ट्विट करत व्यक्त केलंय. राज्यात गेले काही दिवस दिवसाचं सरासरी तापमान हे जवळपास चाळीस अंशापर्यंत गेलेलं आहे. अर्थात उर्वरित महाराष्ट्रात पण काही वेगळी परिस्थिती नसल्यामुळे उष्णतेची लाट आली आहे असं जाहीर करण्यात आले. मात्र अशी लाट येण्याची शक्यता हवामान विभागाने आधीच का नोंदवली नाही असा प्रश्न देखील राज ठाकरे यांनी या ट्विटमध्ये उपस्थित केलाय. या परिस्थितीत लहान मुलांच्या शाळांना सरकारने सुट्ट्या जाहीर करायला हव्यात असं मत देखील त्यांनी एक्सवरती ट्विट करत व्यक्त केलंय. तसेच उन्हाळ्याचा दीर्घकाळ अजूनही शिल्लक आहे, त्यामुळे हवामानात काय बदल होऊ शकतील याचे अचूक अंदाज आले तर एकूणच लोकांना त्यांच्या कामाचं नियोजन करता येईल असा सल्लाही त्यांनी हवामान विभागाला या ट्विटमधून दिलाय. त्याचबरोबर त्यांनी महाराष्ट्र सैनिकांना पण विनंती केली आहे की तुम्ही पण उष्णतेच्या लाटेत स्वतःची काळजी घ्या. तसंच ह्या भीषण उन्हाळ्यात सगळ्यात जास्त हाल होतात ते प्राणी, पक्षी आणि निराधार आणि बेघर लोकांचे. त्यांना प्यायला स्वच्छ पाणी मिळेल याची तजवीज करा असा सल्ला देखील त्यांनी सरकारला दिलेला आहे. त्याचबरोबर प्राणी आणि पक्षी यांना सहज पाणी मिळेल आणि सहज ते पिता येईल अशा पद्धतीने घराच्या गॅलरीत गच्चीत पाण्याची सोय करा असं आवाहन देखील समस्त जनतेला केलंय. खेड तालुक्यातील वेरळ खोपी मार्गावरील विविध समस्यांसाठी वेरळ ग्रामपंचायत सरपंच वैभव घाडगे आणि सदस्य निलेश बामणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात जाऊन भेट देऊन चर्चा केली आहे. यावेळी त्यांनी वेरळ खोपी मार्गावर पडलेले खड्डे तात्काळ बुजवा अशी मागणी करत या मार्गावर असलेल्या धोकादायक झाडांना हटवण्याची मागणी देखील केली आहे. तसेच यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता आशा जठाल या उपस्थित होत्या. त्यांनी यावेळी वेरळ येथील ग्रामस्थांच्या तक्रारीवरती सविस्तर चर्चा करून तात्काळ काम करण्याच्या सूचना ठेकेदारांना दिल्या असल्याची माहिती सूत्रांकडून उपलब्ध झाली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यातील म्हाळुंगे येथील रहिवासी प्राध्यापक सतीश कदम यांना मुंबई विद्यापीठाकडून काजू फळ प्रक्रिया व्यवस्थापन या विषयात पीएच डी पदवी प्राप्त झाली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मुंबई विद्यापीठाअंतर्गत बांद्रा येथील चेतना महाविद्यालयात प्राध्यापक कदम यांची निवड झाली होती.
कोकण कृषी विद्यापीठ शेतकरी अधिष्ठाता डॉक्टर जी डी जोशी यांच्या प्रेरणेतून त्यांनी काजू फळ प्रक्रिया व्यवस्थापन या विषयाची निवड केली. डॉक्टर जयश्री भोळे यांनी त्यांना गेली पाच वर्ष मार्गदर्शन केलं. नांदेडच्या डॉक्टर रामतीर्थ विद्यापीठाचे समीर अग्रवाल आणि डॉक्टर चंद्रहास अग्रवाल तसेच माळुंगे येथील वासुदेव यादव, हेलन दांडेकर यांनीही सहकार्य केले असल्याचं त्यांनी यावेळेस आपल्या भावनेतून स्पष्ट केलं. इव्हॉल्व योग सेंटर आयोजित चार ते नऊ वर्ष वयोगटातील मुलांसाठी सुट्टी विशेष संस्कार वर्ग, प्रार्थना बालसंस्कार वर्ग याचं आयोजन करण्यात आलंय. बावीस एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल पर्यंत संध्याकाळी पाच ते सहा या वेळेत सुट्टी विशेष संस्कार वर्ग, प्रार्थना बालसंस्कार वर्ग भरवण्यात येणार आहे. यामध्ये मुलांना ओंकार, छोटे श्लोक, व्यायाम, विविध खेळ, गोष्टी, कागदकाम, ठसेकाम, चित्रकला, चांगल्या सवयी, मराठी महिने, ऋतू, वार, इंग्रजी महिने, ऋतू, वार या सर्वांचं ज्ञान दिलं जाईल. तरी इव्हॉल्व योग सेंटर एस टी डेपो समोर स्मार्ट बाजारच्या शेजारी भरणे नाका रोड येथे फक्त दीडशे रुपये भरून आजच आपल्या पाल्याचा सहभाग नोंदवा असे आवाहन करण्यात आलंय. तरी नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव वीस पंधरा पाचशे सात किंवा नव्वद अकरा शून्य शहाऐंशी पाचशे एक्क्याण्णव या क्रमांकावरती संपर्क करू शकता. कोकण रेल्वे मार्गावरील खेड तालुक्यातील अलसुरे येथील बोगद्यात पंधरा एप्रिल रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास मोठी दुर्घटना घडली. या बोगद्यामध्ये केबलचं काम सुरू असताना रेल्वेची धडक बसून एका कामगाराचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य पाच कामगार हे जखमी अवस्थेत सापडले. जखमींमध्ये दोन का दोन कामगारांची प्रकृती चिंताजनक असून एक कामगार गंभीररित्या जखमी आहे, तर दोन कामगार किरकोळ जखमी आहेत. या दुर्घटनेमध्ये सखोल तपासासाठी कोकण रेल्वे प्रशासनाने चौकशी समिती गठीत केली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कोकण रेल्वे मार्गावर खेड रेल्वे स्टेशन आणि अंजनी रेल्वे स्टेशन दरम्यान असलेल्या अलसुरे बोगद्यामध्ये केबल टाकण्याचं काम सुरू होतं. यावेळी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास या मार्गावरून जाणाऱ्या रेल्वेची कामगारांना धडक बसली. या दुर्घटनेत यशवंत तुकाराम राठोड वयवर्ष पंचावन्न या कामगाराचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य पाच कामगार हे जखमी झाले. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी घटनास्थळी धाव घेतली. राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच एन एम एम एस दोन हजार तेवीस मध्ये Shriman Chandulal Sheth high school and junior college Khed येथील या प्रशालेतील आठवीचे तीन विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरले आहेत, तर सारथी शिष्यवृत्तीसाठी सहा विद्यार्थी पात्र ठरले आहेत. एकूण पस्तीस विद्यार्थ्यांपैकी वीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून तीन विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरले आहेत. रितेश संजय जाधव, मनस्वी मिलिंद लोखंडे, शाल्मली अजय तांबडे या तीन विद्यार्थ्यांना साठ हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. तर सारथी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी श्रेया चिंतामणी भोसले, श्रावणी योगेश वनगुले, श्रद्धा सुधीर शिबे, पारस दिनेश सनगरे, प्रज्ञा प्रवीण घाणेकर, सानिका सचिन जाधव या पात्र विद्यार्थ्यांना नऊ हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून आता कौतुक होत आहे. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक शिक्षक Uttam Kamble, Viji Kamble, Lavate sir, Patil madam, Belose madam, Hema Amburle, Khopkar madam, Jadhav madam आणि बने या सर्वांचे मार्गदर्शन लाभले असून प्रशालेचे मुख्याध्यापक रोहित भोळे यांचे संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला तसेच प्रशाला समितीचे अध्यक्ष राजेशभाई बुटाला, प्रायमरी स्कूलचे चेअरमन संजय मोदी, बेहरे टेक्निकलचे चेअरमन पंकजभाई शहा तसेच संचालक मंडळाचे सदस्य संजय बुटाला यांनी अभिनंदन केलं. खेड शहरातील बज़्मे इमदादिया संस्थेमार्फत सुरू असलेल्या M I A K G and primary and M I B girls high school and junior कॉलेजला पंधरा एप्रिल रोजी सदिच्छा भेट दिलेल्या ओमप्रकाश मदनलाल लड्डा यांनी संस्थेस रक्कम रुपये एकवीसशे ही प्रेमाची भेट या स्वरूपात दिली. त्यांच्यासोबत यावेळी रुपेश विलास तांबडे आवर्जून उपस्थित होते. उभयतांचे संस्थाध्यक्ष ए आर डी खतीब यांनी उत्स्फूर्तपणे स्वागत करताना संस्थेच्या कारभाराची आणि शाळेच्या प्रगतीची माहिती दिली आणि कमीत कमी अवधीमध्ये उत्तम प्रगती केल्यामुळे पाहुण्यांनी संस्थेचे कौतुक करून आनंद व्यक्त करताना भविष्यकालीन प्रगतीसाठी शाळेला शुभेच्छा दिल्या. Maharashtra chamber of commerce, industries and agriculture आणि हॉर्टिकॉन पुणे यांच्या सहकार्यातून खास खेड, चिपळूण, दापोली, गुहागर तालुक्यातील महिला उद्योजिका, बचत गट उद्योग, गृह उद्योग, फार्मर प्रोड्युसर्स कंपनी, शेतकरी गट, महिला सहकारी संघटना अशा सर्वांसाठी जे छोटा व्यवसाय, घरगुती उत्पादने बनवतात अशा सर्वांनाच आपल्या व्यवसाय वाढीसाठी योग्य मार्गदर्शन आणि त्यामध्ये कोकणातील काजू, आंबे, फणस, कोकम इत्यादीपासून बनवलेल्या पदार्थांना उत्तम प्रगत पॅकेजिंग आणि नवनवीन तंत्रज्ञान याबाबत संपूर्ण मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन चिपळूणमध्ये करण्यात आले. बावीस एप्रिल रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत ओएसिस हॉटेल पेट्रोल पंपाजवळ बहादूर शेख नाका चिपळूण या ठिकाणी हा कार्यक्रम पूर्णपणे मोफत स्वरूपात आयोजित करण्यात आलाय. पूर्ण दिवस शिबिर होईल, तर सकाळी नाश्ता, दुपारी जेवण याची उत्तमरित्या सोय करण्यात आली आहे. एसी हॉलमध्ये कार्यक्रम होणार असून ज्यांच्याकडे उद्यम आधार कार्ड आहे त्यांनाच या कार्यक्रमात सहभागी होता येणार आहे. त्यामुळे येताना सोबत उद्यम आधार आणि आपला आधार कार्ड घेऊन यावं अशी सूचना देण्यात आली आहे. जागा मर्यादित असल्याने नाव नोंदणीसाठी सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव दहा पंच्याऐंशी या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली आहे बातमीपत्रात इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.